Hello friends, welcome back to Snehits World. तर आम्ही गेलो होतो माझ्या आत्याकडे, vishalgadhजवळ गजापूर म्हणून एक गाव आहे, त्या गावात जाण्यासाठी हा पूर्ण आंबा घाट आहे. तर वाटेत आपल्याला वेगवेगळे प्राणी दिसतात, तसंच आम्हालाही एक प्राणी दिसला. तो कोणता ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आत्याच्या घरी केलेली मजा. इथे एक व्ह्यू पॉइंट केला आहे. आम्ही मस्त आजूबाजूचे डोंगर, घाट, झाडे बघत एन्जॉय करत निघालो आहे. आणि अचानक आम्हाला दिसला गवा, gav reda.
चला जाऊया.
तो इथे बहुतेक पाणी पिण्यासाठी आला होता. जशी आमची चाहूल लागली तसा तो तिथून पळाला, म्हणून आम्ही गाडी स्लो स्पीडमध्ये चालू केली आणि तसेच आम्ही पुढे निघालो. पण तो बसला होता लपून. बापरे, आम्ही थोडक्यात बचावलो, नाहीतर आम्हाला धडकच दिली असती. जेव्हा तो गवा प्रत्यक्षात आमच्या समोर आला तेव्हा सगळ्यांची धांदलच उडाली, कारण सगळेच पहिल्यांदा इतक्या जवळून गवा बघत होते. चला आता आम्ही गजापूरमध्ये पोहोचतच आहोत. अंगणात आहे तुळशी वृंदावन, फणसाची झाडं, त्याला फणसही लागले होते मोठे मोठे. आम्ही फ्रेश झालो आणि आत्याचा इथे चालू आहे चिकन बनवण्याचा प्रोग्राम, तो पण खास जावयासाठी. चला आता चिकनची रेसिपी आणि आत्याची जुन्या काळातली गाणी ऐकूया.
बंद करायला लागली ना.
काय करायला लागले आत्ती?
लाईट नाही ना जात सारखी.
कोंबडी वडे पण चांगलं करते.
होय.
हे चिरायते का त्याला?
हा काय?
नाही ना.
ह्याच्यावर काय देऊया की थांब, ते काय लास्टला टाकायचं आहे.
होय.
पाऊस पडला काय ग?
पडला तर हं.
किती ना ते
तिच्या पद्धतीने बघ आता कशी करत्या.
या.
कोण?
मी मामी सुवर्ण, तुमच्या सासूबाईची.
हा, ती म्हणाली पंजोळ माझं म्हणून.
ते मामा. हा, पंजवळ.
दोन्ही.
पाणी सुटले थोडा त्याला.
हा, सुटलंय.
पाणी आज ते तर आहे.
कोणाचे कोणाचे ती माझी सासू, त्यांना मी आत्या म्हणीन ग आई, त्या माझ्या सांभाळ करतील ग आई, त्या माझ्या सांभाळ करतील.
म्हणजे हत्तीन तयार केलेलं झाले.
चला मस्त असं आत्यानं चुलीवरचं चिकन तयार केलं आहे.
आमचं पोटभर असं जेवण झालं, थोडी विश्रांती घेतली आणि आम्ही निघालो vishalgadhकडे. Kokanात फिरण्याची मजाच काही वेगळी असते. लाल माती सोबतच कोकणी रानमेवा, करवंद, जांभळं, आळू, फणस आणि इथली ही चिरांची घरं. आम्ही आता vishalgadhच्या पायथ्याजवळ पोचलेलो आहे आणि इथे हा आहे बोलेरो पॉइंट, म्हणजेच व्ह्यू पॉइंट केला आहे. हा आहे vishalgadh उर्फ खेळणा किल्ला. आम्ही संध्याकाळच्या वेळी गेलो होतो, त्यामुळे लोक जवळपास गड उतरत होते. vishalgadhवरून आम्ही आलो, चहा घेतला आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. वाटेत आम्हाला नटून थटून लोक दिसली, तर इथे होतं एक लग्न. इथे यांची लग्न आहेत, आता लग्न आहे. तुला नाही ओळखणार.
प्राण्यांचा आकार दिसतो.
येताना आम्ही भाततळी मार्गे आलो. वाटेत आम्हाला pavankhind लागली. आम्हाला घरी जायला वेळ झालेला, त्यामुळे आम्ही काही आतमध्ये जाऊ शकलो नाही.
लहान असताना आम्ही दिवाळीच्या आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत आत्याकडे यायचो. त्यावेळी इथला रानमेवा, करवंद, जांभळं, आंबे तोडायला आम्ही डोंगरावर जायचो. ती मजाच काही वेगळी होती. तुम्ही देखील असा रानमेवा खाल्लाय का किंवा स्वतः तोडून आणलाय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.